नमस्ते, मी Sunita Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी गावरान पद्धतीने आणि साध्या सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर चला आपण आता सुरुवात करू. तर मी तुम्हाला आता पहिल्यांदा सामग्री दाखवते. तर इथं मी मीडियम आकाराची 3 वांगी घेतले, जास्त मोठी नाहीत, जास्त बारीकही नाही, का तर मोठी वांगी घेतले तर त्याच्यामध्ये बी असतात ना, म्हणून मी मीडियम घेतले. आणि त्याच्यासाठी थोडीशी हळद, कलरसाठी लाल तिखट, मीठ आणि तेल. हे सगळं तेल बिल तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. आणि इथं एक मीडियम आकाराचा कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, त्या मी सोलल्या नाहीत, अशाच घेतल्यात. थोडीशी जिरी आणि थोडा 2-3 पानं कढीपत्ता. तर आपण आता पहिल्यांदा वांगी भाजून घेऊ. एकदम मी अशी 3 मांडते आणि एकदम लो मीडियम गॅसवरच भाजायची, नाहीतर मग ती आतून भाजल्या जाणार नाही, वरून जळणार आणि आतून भाजणार नाही. अशी चौकून फिरून फिरून अशी त्याला भाजायची मस्त, एकाच जाग्यावर नाही भाजायची, म्हणजे नाहीतर मग ती एकाच जाग्यावर जळणार. मस्त अशी चांगली भाजून घ्यायची वांगी, अगदी गावरान पद्धतीने. अशी आमच्या गावाला अशीच बारीक वांग्याचेच भरीत करतात, खूप छान लागतं गावरान पद्धतीने. आणि बारीक वांग्याचे भरीत ना चांगलंच लागतं, एकदा करून बघा तुम्ही पण. बघा अशी फिरून फिरून अशी चौकून भाजून घ्यायची मस्त. तर वांगी आपली आता मस्त भाजत आलेत, झाली 2 मिनिटात होईल आता. तर आता मी वांगी भाजले, आता मी गॅस बंद करते.
आता मी इथे एक वाटी अर्ध वाटी पाणी घेतलंय आणि ही वांगी मी त्या पाण्यात टाकणार. तुम्ही म्हणता ही नवीन पद्धत काय आहे, पण एकदा असं करून बघा, साल एकदम इझी निघतं आणि हाताला चिटकत पण नाही आणि थंड मस्त होतात लवकर वांगी. हे बघा आता बघा ही वांगी आता अशीच सोलायची आणि ह्याच पाण्यात कचरा टाकायचा, म्हणजे पांगत नाही कचरा, हाताला चिटकत नाही काय नाही. हे बघा आता किती मस्त इझीने निघतंय पटकन आणि पटकन थंड पण वांगी होतात. आम्ही गावाला अशी चुलीमध्ये वांगी भाजली की अशी पाण्यामध्ये टाकतो, म्हणजे पटकन साल निघतं आणि हाताला चिटकत नाही. बघा आपण आता ही सगळी वांगी अशी सोलून घेऊ मस्त 2-3. तर आपण आता इथं तिन्ही वांगी सोलून घेतली आणि आता मी आता ह्याला चुरते, असं जरासा चमच्याने नरम करते. बघा किती मस्त वांगी. लहान वांगी असली ना की त्याच्यात बी नसतात आणि चवीला सुद्धा चांगले असतात. बघा तुम्हाला बी तरी दिसतंय का ह्याच्यामध्ये. आता आपलं आता इथं वांगच मस्त चुरून झाले. आणखीन आपण तळताना आपण आणखीन थोडं चुरून घेऊ. तोपर्यंत मी इथं या 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसूण कुटून घेते. तर इथं मी आता कढई मांडली आणि गॅस पेटवते. त्याच्यामध्ये हे तेल टाकते. तेल आपलं आता इथं गरम झाले तर मी थोडीशी आता पहिल्यांदा जिरे टाकते, नंतर कढीपत्ता आणि मग कांदा टाकते. तर कांदा आपला मस्त आपण आता तळून घेऊ. त्याच्यातच मी आता ही हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलाय ती सुद्धा टाकते. आणि हे लाल तिखट थोडंसं कलरसाठी आहे ते सुद्धा थोडंसं घालणार आहे. हळद मस्त आपण आता थोडंसं याला लालसर करू.
ही जी तुम्हाला अर्धी अर्धी लाल मिरची दिसते, हिरवी मिरची दिसते ना, ती अशीच थोडीशी आबडधोबडच कुटून घ्यायची, जास्त बारीक नाही कुटायची. त्याच्यामध्ये आता आपण हे भरीत टाकू वांग्याचं. आता मस्त वांग असं ह्याच्यामध्ये पण चुरून घेतलंय. बघा किती छान कलर आणि मस्त अगदी गावरान पद्धतीने हे लागतं वांग. ह्याच्याबरोबर चपाती, भाकर किंवा तांदळाची भाकर कोणतीही तुम्ही काही पण खाऊ शकता. तर त्याच्यावर मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते. खूप छान मस्त त्याचा असा सुगंध येतोय. कोणती वस्तू आपण साध्या सोप्या पद्धतीने केली ना किती छानच होते. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, बनवून बघा छोट्या छोट्या वांग्याचे भरीत. इथं आपलं आता भरीत मस्त तयार आहे. बघा कसं खरपूस मस्त छान झालंय. थोडं 2 मिनटं आहे ना त्याला असं बारीक लो मिडियम गॅसवरच चांगलं परतून घ्यायचं. हे बघा किती सुंदर दिसते. तर चला मी आता गॅस बंद करते. तर आपलं आता वांग्याचं भरीत तयार आहे. चला आपण आता प्लेट सजवू. हे बघा आता मी भाकर ही अशीच ठेवणार अख्खी. तर इथं आता आपली भाकरी पण झाली आणि आता त्याच्यावर मी आता मस्त हे वांग्याचं भरीत त्याच्यावर ठेवणार आहे. हे बघा किती छान. त्याच्यावर मस्त अशी ही कोथिंबीर आणि कांदा आहे ना अगदी गावरान पद्धतीने. तर नक्कीच असं ट्राय करा एकदा. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.